श्री स्वामी समर्थ. आज रविवार नऊ जून दोन हजार चोवीस, ज्येष्ठ शुक्ल तृतीया. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. अनपेक्षितपणे वाढलेला हा खर्च तुमचं दिवसाचं नियोजन बिघडवू शकतं, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. शेअर्स कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज दक्षतापूर्वक गुंतवणूक करावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या आर्थिक कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणारा आहे. आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुमची साथ देणार आहे. आजचा दिवस हा भाग्यवृद्धिकारक आहे, त्यामुळे आज महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. एकंदरीतच आजचा दिवस तुमचा सर्वार्थानं लाभ देणारा ठरू शकतो. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. सरकारी अधिकारी, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी आज विशेष दक्षतेनं वागावं. कुठल्याही कागदपत्रांवर बेसावधपणे सही करू नये. आजचा दिवस हा कायदेशीर भान ठेवून तुम्ही घालवणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि अधिकार देणारं आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेल्या आर्थिक समस्या तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा भाग्यवृद्धिकारक आहे, त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा, कामांचा पाठपुरावा करावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रवासामध्ये आज विशेष दक्षता घ्यावी. व्यावसायिक निर्णय काळजीपूर्वक घ्यावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कौटुंबिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील आणि व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीनं आज तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. आज तुमचे महत्त्वाचे निर्णय योग्य ठरणारे आहेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय योग्य ठरवणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. खर्चाच्या प्रमाणात मात्र आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांनी आणि गृहिणींनी आरोग्याची काळजी घ्यावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. आज मानसिक ताणतणाव कमी होतील. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढल्यानं दिवस आनंदी जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या व्यावसायिक स्थिरतेसाठी प्रयत्न करत होतात, आज त्या स्थिरतेच्या दृष्टीनं तुमचा प्रवास सुरू झालेला असेल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं.